उधारीच्या पैशांची देवाणघेवाण झाली आणि दोन मित्रांनी मिळून मित्राची हत्या केली. घटना प्रकाशात आली चौदा जूनला. नमस्कार, मी मोनी व आपण बघत आहात City News Paratwada. Paratwada शहराच्या मुगलाईपुरा परिसरातून वन विभागाच्या ऑफिसला लागून वडुरा परिसराकडे जाणाऱ्या मार्गावर रस्त्याच्या किनाऱ्या लागत असणाऱ्या नाल्यामध्ये एका युवकाचा मृतदेह आढळून आला होता. पोलीस पोहोचले, तपास सुरू झाला. मृतकाला बाहेर काढण्यात आले. ओळख पटणे अवघड होते. चेहऱ्यावर मारहाणीच्या गंभीर जखमा, गळ्यात कसून दुपट्टा आवळलेला स्पष्ट दिसून येत होते. हत्या झाली आहे. परिसरातील लोकांची गर्दी वाढली. खिसे तपासले, परंतु काहीच नाही. सोशल मीडियाचा वापर व न्यूज आणि त्याच दिवशी रात्री जवळपास नऊ वाजताच्या दरम्यान मृतकाची ओळख पटू शकली. मृतकाचे नाव सागर अरुणराव धाडसे, वय एकोणतीस वर्षे, राहणार पेन्शनपुरा परतवाडा अशी माहिती मिळाली. मृतकाचे भाऊ, परिवारातील सदस्य पोलीस स्टेशनला पोहोचले आणि तपासाची चक्रे गतिमान झाली. परतवाडा पोलिसांनी दमदार कारवाई करत अवघ्या चोवीस तासाच्या आत खुनाच्या गुन्ह्यातील आरोपींना पकडले. मृतकाचा भाऊ अनुप धाडसे याने पोलिसांना सागरच्या मित्रांची नावे सांगितली आणि तात्काळ कारवाई सुरू झाली. आरोपींना पोलीस स्टेशनला आणण्यात आले. सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे आरोपी देऊ लागले, पण पोलिसांच्या प्रश्नांसमोर ते हरले. आरोपींच्या मनात सागरजवळ असलेले पैसे डोळ्यात खटकत होते. आरोपींनी सागरला उधार पैसे मागितले, परंतु मृतक सागरने नकार दिला. हा राग मनात होता. आपल्याला पैशाची गरज आहे, आता करायचं काय? तर, तर मग सागरला दुचाकीच्या मधात बसविले आणि निघाले वडोरा मार्गाने. अर्ध्या वाटेतच फैजान खान, नूरखान या युवकाने सागरचा गळा आवळायला सुरुवात केली. या झटापटीत सागर खाली कोसळला. आरोपींनी सागरच्या चेहऱ्यावर, डोक्यावर दगड विटा मारायला सुरुवात केली. मग पुन्हा कसकसून गळा आवळला, तोंड दाबले. सागर मृत झाला आहे हे कळताच नाल्यात फेकून दिले. आरोपींमध्ये अयान शाह, रिजवान शाह, वय वीस वर्ष, राहणार लालपूल परतवाडा, फैजान खान, नूर खान, वय वीस वर्ष, राहणार गटरमलपुरा परतवाडा आदींचा समावेश आहे. अशा प्रकारे संपूर्ण घटनाक्रम आहे. कोणताही सबळ पुरावा नसताना सुद्धा परतवाडा पोलिसांनी चोवीस तासाच्या आत खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी शोधून काढले. संपूर्ण कारवाई जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अपर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, सहाय्यक पोलीस अधीक्षक शुभम कुमार आदींच्या मार्गदर्शनात परतवाडा पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुरेश मस्के, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत जाधव, युवराज रबळे, P S I Rahul Khandekar, Hake, Navgire, Giri, Sachin Hole, Nazim Shaikh, Ajay Rajurkar, Deepak Raut, Sudhir Raut, Vivek Thackeray, Shubham Sharma, Jogesh Badule, Sachin Kokane, Jitesh Bambil, Anup Phuse आदींनी कारवाई संपन्न केली.